आधी ये इकडं. पडलं बाई. पाडलं न कशाचं पडलं?
पाडलं म्हणजे?
पाडलं म्हणजे काय, तुम्हाला सवयच आहे मोकार भांडे आपटायची नाहीतरी.
मला काय हवस नाही त्याला तुझं डोकं फोडायची.
डोकं फोडलं नाही, ते पातेलं फोडलंय.
कुठं फोटो दाखव बरं.
कुठं फुटलंय बघा, माझ्या माहेरामध्ये मला आहेर दिलेलं पर त्याला नुसत्या पडू पडू बघा कशा कोचा पडल्यात.
नको शहाणपणा शिकू मला, माहेरहून आले नको सांगू.
हा, नाही तर मग कुठून आणलं तुम्ही?
चालत लोकांच्या वस्तू माझ्याच म्हणायच्या.
नाही तर तुम्ही विकत आणूनच देऊन मला दमाय लागल्या.
मी नाही एकच आणून देत.
हा, काय विकत आणून देत? नंदीबाईला सारखी मान हलव तेवढी अशी अशी करून.
मग तू काय सारखे हलव.
हा, गायी सारखी हलव.
सांगू नको मला, नको शहाणपणा शिकू जास्त, पुढचं नको बोलू जास्त.
कोण शहाणपण नाही शिकवत. घरातले भांडे आदळायचे झाले असते म्हणून आता बाहेर आणून माझ्यापाशी आदळले. कुठून मग भांडणं काढायला कुठून सुरुवात म्हणून केलं आपलं हे खुसपाट चालू.
हा मला काय रोज करमतच नाही तुझ्या संग भांडल्याशिवाय ना, मला करमतच नाही ना.
हा, कसं करमत तुम्हाला? नाहीच करमत तुम्हाला, दिवसच जात नाही तुमचा.
मला असं वाटतं माझी जाऊ कधी भांडण माझ्या संग, कधी भांडण आहे का नाही,
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. त्याचीच वाट बघून असता तुम्ही.
कधी भांडण आहे का नाही.
हा,
आणि तू कशी वाट बघून असती का का हो मी उन दुन बोलन, का हो मी उन दुन बोलन अशी वाट बघून असती तू नाही का?
मी कशी वाट बघून असते म्हणजे? हा, आणि तुम्ही खोसपट काढता. कधी मी भांडण हिच्यासोबत कधी सुरुवात करीन हे तेवढंच असतं तुमच्या मनात. तोंडात ते वाकडं करून.
असं दळभद्र करून आणलंय कुठून आमच्या नशिबाला आलंय.
काय दळभद्रपणा केला हो मी? काय दळभद्रपणा केला?
हायस तू स्वतः का बघून बघ, विचार कर.
हा, तुम्ही बघा स्वतःकडे. स्वतःच बघायचं मग दुसऱ्याचं बघायचं. स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, असली तर सवय आहे.
मला नाही तुला सवय तसली, मी ना मला तशी सवय.
हा, मला आहे सवय, सांगायला लागल्या मला.
कुठून पदरात पडले काय नाही असलं.
कुठून तुमच्या तर नाही पदरात पडले. मी माझ्या नवऱ्यासोबत लग्न लावून दिलं का तुमच्यासोबत लग्न लावले का माझं?
अगं नवरा सोबत लावत पण इथं माझ्यासमोर राहावं लागत नाही ना तुला.
हा, 15 वेळा मला काय म्हणत असतं हो? कुठून दळभद्र, कुठून दळभद्र सांगू काय तुम्हाला? हा, काय सांगू, काय सांगू का तुला?
सांग ना काय सांगायचं सांग बरं.
सांगते सांग.
हा सांग काय सांगायचं ते सांग.
काय सांगाय सांग ना. ज्याने लग्न जमवून दिलंय ना त्याला बघते बरोबर. ते कसं काय?
मग त्याच्याकडे जा ना, माझ्या संग इथं कशाला भांडती?
हा, त्याच्याकडे जाते, त्याच्याकडे जाते. ही बाई मला अशी कशी काय म्हणते म्हणून सारखं त्याचा पण सुमार बघते आणि तुमचा पण बघते बरोबर.
हा लय सुमार बघायला पडली.
सारखा.
नीट चालायचं रस्त्याने, तसलं हातपीत नाही लावायचा, लय शहाणपणा नाही करायचा, समजलं ना?
हा हा, हात घरात नको नको केलंय, नुसतं राहायची सोय तर ठेवलीच नाही बाईने. आणि नवराही असला एका पडलाय माझ्या नशिबात. कुठून मला बुद्धी सुचली, आले इथं घरात. कोण आता ते जमावणारा काय माहिती, त्याला बघतेच आता बरोबर.
कांदे लावायचे, माणसांचा तपास नाही. वाढून ठेवावं लागेल आधी. वाटतंय आणून पालथं टाकून दिले.
ओ ना ना,
काय काय झालं बाई?
काय तुमचं काम चाललं, तुम्ही तुम्ही सुरळीत काम करायला लागले, माझं ठेवलं का बिघडून सगळं?
काय झालं, झालं काय?
काय झालं म्हणजे तुम्हाला माहित होतं का नाही त्या घरची?
हा, अरे मला सगळं माहिती आहे, पण मला झालंय काय ते सांग की.
तेच सांगते मी तुम्हाला.
बोल बोल.
मला दिलंय तसल्या घरामध्ये तुम्ही. हा कसल्या रोज ते जाऊ आणि ती सासू उठून मला एकटीलाच धरत्यात.
कसल्या कसल्या?
माझ्यावर नुसतं ते एखादा म्हैस धावल्यावर माझ्यावर धावायला लागल्यात
रोज सांगतो सकाळचं.
रोज. आणि मग कशावर ना कशावर कशावर ना कशावर सारखे भांडणं.
साखर आहे तुमच्या तुमच्या घरात साखर आहे का? तुमची चिमूटभर साखर खाता काहीच नाही व्हायचं.
अहो पण मी एकटीनेच किती दिवस खायची?
बर, नाही खात, नाही खायची.
हा ती नवरा बिचारा चांगला आहे, काय बोलत नाही.
किती दिवस झाले लग्नाला?
आता लग्न तुम्हालाच माहित आहे की तुम्ही जमून दिलंय लग्न आणि मला विचारा
मग आम्ही चांगल्यासाठी दिलं, म्हणजे भांडणासाठी नव्हतं दिलं.
तुमचं ते मस्त खरं राहिलं, पण त्यांना कोण सांगायचं?
मग
रोज माझ्या संग भांडतात. त्यापेक्षा ह्या घरामध्ये नसतं जमवून दिलं ना तर लय बरं झालं असतं बाबा.
सगळं चांगलं झालं असतं, पण चांगलं म्हणून दिलं ना.
मस्त चांगलं म्हणून दिलं तुम्ही.
बाबा चांगला आहे ना.
बाबा कशाचं चांगला आहे, तो बी माझ्याकडून कधी एखादा शब्द बोलत नाही. तो नुसतं सांभाळायला चांगला दिसतं.
एखादी
कधी भांडणं लागले ना ते सासू, ती जाऊ आणि ती दीर आणि तो नवरा बी एकाच माळ्याचे म्हणे सगळे.
मग आता एक
आणि मी एकटीला, मला एकटीला पाडतात रोज. ते ती बाई आहे का नाही ती माझ्या मी दिसले की ते भांडे नुसते आदळआपट करते माझ्या संग नुसती. आणि उगाच तिला नुसती हे कळत पाहिजे अशी कधी मी बोलेन कधी. आणि जर भांडणाला सुरुवात करते बाई काय ना म्हणती कुठून आली आणि कुठून आमच्या घरामध्ये आली असली आणि दळबादऱ्या तोंडाची आणि काय वक्त्या तोंडाची काय बी म्हणती.
तिला म्हणून आपलं दोघीचं सारखं तोंड आहे, पण एक म्हणायचं होतं भांडं पडतच असतं.
भांड पडत नाही, ती मुद्दाम पाडते मला बघून, तुम्हाला माहित नाही.
घरात पडते का बाहेर?
घरात बिन बाहेर बी नुसते आदळआपट चालू असते तिच्या कामामध्ये. आता किती दिवस मी एकटीने सहन करायचं सांगा बरं?
तुझा नवरा कुठे आहे आता?
नवरा कुठे मला तपास नाही ते कुठे गेलाय सकाळी.
फोन करून बोलून घ्या ना.
माझ्याकडे नाही मोबाईल, घ्या तुम्ही बोलून बघा, सांगा त्याला.
हो, नंबर पाठे ह्याच्यावरून लाव आणि बोलव.
हे घ्या तुम्ही सांगा.
हॅलो पाहुणं, या ना इकडं तुमच्या कांद्याच्या वावरात, आमच्या शेजारी. या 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 या.
आता ते पण आले बघ कसं बोलते, तिकडूनच बोलणार ते पण, माझ्याकडून नाही बोलणार. मला म्हणते हा हीच असू दे, हीच भांडणं काढते.
सगळ्यांना मीच दिसते बोलले म्हणून, पण चुका नाही दिसत त्यांच्या. आता बघा ना ना तुम्हाला सांगते, ते पण आहेत का नाही माझ्याकडून काय बोलणार नाहीत. मलाच म्हणते हीच येडी आहे, नाही कशाला येड्याच्या नादी लागायचं.
बाई मिठ्ठ घ्यावं लागतं, मिठ्ठ घ्यावं लागत असतं.
काय झालं नाना?
अरे दादा तुम्ही काय चाललंय?
काय झालं तर रडायला? काय झालं?
रोजच चाललंय म्हणले, उदी उदी हळूहळू थोडं समजून घ्यायचं.
काय झालं? तर मी तर नव्हतं, मी कामाला तिकडे होतो, वासरा ओढीत होतो.
कामाला का असं आपण संध्याकाळी सकाळी परी आल्यावर चर्चा करायची. तुमची काय चाललंय बुवा, बरं चाललंय का?
दररोज जर मडन त्याला कोण रड, आता कवर ऐकावं मी तरी. काय तरी झालं असेल वहिनीसोबत.
समजून घ्यायचं थोडं सगळ्यांनी.
काय झालं म्हणजे रोजच आहे ना, रोजच माझ्या मागं आहे त्यांचं. मला भांडल्याशिवाय त्यांना करमतंय होय.
मिठ्ठ घ्या.
आता काय करायचं
मला म्हणतात कशाला आली आमच्या घरामध्ये आणि कुठून असली आणली दळबदरी करून, वागत्या तोंडाची आहे का बोलायची पद्धत आहे का ही माणसाला? बोललं तरी मोठ्याने, मग मोठ्याच्या पद्धतीने बोलायचं ना जरा.
बघा बरं नाना, मग त्यांचं चुकत आहे का नाही?
मग त्यांचं चुकत तर त्यांना घ्या बोलून.
कशाला त्यांना तरी बोलवायचंय, काय उगं राडा घालीत बसायचंय. एक तर गाव 15 दिवस झालं तमाशाच बघतोय.
आणि मग हे अरे तुम्ही पोरीला जीव नाही ठेवला.
तिघ सगळे मिळून माझ्यावर.
मग आता तुम्ही सांगा, मोठा दाटा माणूस बोलतच असतंय, थोडंफार होतच असतंय ना.
पण किती किती दिवस बोलायचं मोठ्या माणसाने? बारक्याची पण सहनशीलता असते ना ऐकून घ्यायची.
बारक्याची सहनशीलता असेल, बारक्याने थोडं समजूतपणाने घ्यायचं.
बारक्याने काय केलं ना, पुढच्याने मोठ्याने हाणलं ना तरी बारक्याने ना सहन करावं लागत असतंय. तुला बोल,
मग मारून टाकलं तरी ऐकूनच घ्यावं लागलं.
मारून टाकलं कोण ऐकून घे, कोण ऐकून घे?
तेवढंच राहिलंय, तेवढंच राहिलंय.
आम्हाला कोणतरी विचारेल ना.
आम्ही काय इतके नाही माणूस सोडली मारायला आणि त्याला.
मला म्हणल्याचा कुणी करून दिलंय त्यांना जाऊन बघा म्हणल्या. मग बोलण्याची पद्धत आहे का सांगा बरं मला? सगळे मिळून मलाच बोलतात.
बोलून तुम्ही
तुला तरी कोण बोलत आहे म्हणा.
कोण बोलताय? तुम्ही पण नका सांगू, तुम्ही त्याच माळ्याचे म्हणे.
तुमचा रोजच जर जास्त चाललं असतं त्यांना सुद्धा बोलवून घेऊ आपण. हा
त्या मला म्हणतातच कश काय पण आलीच कश काय ह्या घरात म्हणून.
बघा आता तुम्ही काय करायचं ते करा, नाही तर हो का, ती जर तुमच्यावर लुटीत असली ना, मी तुम्हाला नेऊन हिला नेऊन सोडितो मी तिकडं, तशी बी काय अडचण नाही.
म्हणायचं असतं. हां
हा तेवढं तुम्हाला
मी तिकडं राजाचं राम कर.
सोडून नसतं जमत.
मग रिकामच आहे.
मग असं काय रोज असतं
सोडा मग, सोडायचं असं मला तरी असल्या ह्याच्यातले कटाळा आला.
राम द्याला का, राम द्याला का, राम द्या, शांत राम द्या.
म्हणजे तुला तेवढंच पाहिजे म्हणायचं.
हॅलो, कुठे आहेत,
कोण असल्या ह्याच्यात राहणार आहे?
कुठे आहेत? या इकडे इकडे या मागं, आमच्या शेजारी वावरात. बरं बरं. मग
आता परत तीच होणार आहे काय? हे म्हणेन त्यांचं चुकत आहे, ते म्हणेन ह्याचं चुकत आहे ना, आपणच येडे इथं. नुसती गणगवळण ऐकायची आपण, बाकी का हे करायचं नाही.
ते तुमचं झालं, पण मधल्या माणसाला किती मरण असतं माहिती?
मग मी तर म्हणतोय ना, हिला नेऊन सोडितो मी.
नेऊन सोडून त्यासाठी आणली होती का?
मग हिला त्रास नाही आता काय नाही
मग काय तुम्हाला तेवढंच पाहिजे नेऊन सोडायला. सोडा नेऊन, मला बी नको असल्या ह्याच्यात राहायचं. किती दिवस माणसाने हे करायचं?
राहून द्या. काय म्हणते काय नव्हतं, काय झालं काय बोलून.
काय झालं नाना? काय झालं?
तुमचं काय झालंय मला तरी काय माहिती, पण काय चाललंय?
मला काय माहिती काय झालं, तुम्ही बोलिले.
आम्ही बोललोय म्हणजे तुमचं काय बघू आदळ होतंय, काय होतंय?
हा,
भांडे आदळ हो तुमच्या दुसरं कोणाचा आदळ आहे?
कोणाचं बघू आमचं? ते बाया बायांचं झालं असेल काहीतरी.
हा बाया बायांचा झाला मग
तू कुठं होता?
इकडे होतो कांद्यात.
काय झालं रे?
अहो, मुदामच मग त्या मला म्हणल्या ना, ज्यांनी तुझं लग्न लावून दिलं जा त्यांच्याकडे बघ म्हणल्या, कुणी लावून दिलं कशाला आले आमच्या घरात म्हणले असले दळभद्रा तोंडाची वागत्या तोंडाची.
काय झालं? यांच्या पर्यंत आली, काय झालं?
मला सांगा, पातीला पडलं चुकून पडलं, ती जर म्हणली हटकूनच पाडलं तर काय मी म्हणायचं सांगा तुम्ही?
पण बोलायची पद्धत असते, मला डायरेक्ट म्हणतात कुणी तुला आमच्या घरात आणलं.
बरं पातीला पडलं होतं ना, चुकून पडलं असेल ना, का तुझ्या डोक्यात घातलं होतं तिने?
पण सारख्याच म्हणतात, माझ्या पुढे सारख्याच आदळआपट करतात.
होतच असतं एवढं तेवढं सोडून द्यायचं असतं.
तू शांत राहायचं ना तुला.
ती जर प्रत्येक शब्दालाच बोलायला लागली तर मी काय गप्प बसायचं का?
गप नाही बसाय, पण बसलंच पाहिजे ना.
मग तिला गप्प बसायला सांगा, मी एक शब्द बोलणार नाही. तिला म्हणा तू एक शब्द बोलू नको मला, मी जर बोलले तिथून पुढे त्याच वेळेस मला घरातून काढून द्या.
होय, बोलायचंच नाही.
मी कशाला बोलू मग, त्या नाही बोलल्यावर
आता बघू आदळ तूच बांधणं काढले ना दोघं. आदळ तर आदळ, मी काय म्हणतोय आदळ तर आदळ, तू अंगावर नव्हतं पडलं तिकडे, फुटू तुटू काही करू,
पण अहो पण त्याच मी काय म्हणते, एकदा पडलं
तुझ्यापाशी बघलो पडलं असं पडून जाऊ दे, सोडून द्यायचं.
तू बांधत नाही तर काय, तू गप बसायचं ना.
त्या रोज माझ्या पुढे आदळआपट करतात. मी एक बघून पडलं म्हणून मी आता म्हणलं.
हा ते बी बरोबर आहे, पण असू दे, पडून नको देऊ आणि समजून घ्या.
बरोबर आहे ना, तुम्ही जमवले म्हणलं बरोबर आहे. काय
कशाला लंबाट करायचं?
तर लय वेळा सांगितले त्यांना दोघींना, काय
बरं जाऊ दे, आता दिवस मावळा गेलेला आहे, तुम्ही जबर आता जा तुम्ही दोघं.
परत बघूल पडू काही करू, गप बसायचं आपलं. तुला सांगितलं लय वेळा.
बघायचंच नाही त्याच्याकडे, बघायचंच नाही. पडलं तर पड, मोठ्या माणसाकडून पडल्याला चालतं, बारक्या कोण नाही जमत. जा
हा, तेच ते बरोबर आहे ना, बारक्याचं कसं जमत.
आता ती बघूल पडलं, तू बांधली नसते काय झालं असतं का?
पण मी बांधल्यासारखं का केला मी फोन?
हा, तू पार या नानाला फोन केला,
त्या मला म्हणल्या ना तू कशी काय आली आमच्या तोंडात.
मग तू काहीच बोलली नाही का? तू बोलल्याशिवाय झालं का?
बरं आता बस की ऐ.
ते दोघं दोघं कसे बोलतात दिसत नाही का तुम्हाला?
बस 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 बस, चालूच असतं हे रोज.
दोघं दोघं म्हणजे हा,
आता बस काठ्या कोरड्या करीत
नाही नाही, काय गरज आहे त्याची?
तू तिला समजून सांग थोडं,
आपल्या डोक्याच्या बाहेरचा गेला बाबा.
माझं बी तेच म्हणणं आहे, ती मला एक शब्द पण बोलली नाही पाहिजे, मी पण बोलणार नाही.
तू
नाही, एवढं तिला सांगा, बाकीचं मला काय माहिती.
ऐकलं का? पण
ऐकलं.
बोलायचंच नाही.
मी कशाला बोलू,
हां
तू फक्त थोडं शांत घ्यायचं.
जाऊन दे आता.
मी शांत घेते.
तू आता असं कर, तू घरी जा, तुमचं काय असेल ते उद्योग बघा. आणि तुम्ही सुद्धा आहे ना, कशाला भांड्या वाजून द्यायचं, थोडंसं आपलं बी नमतं घ्यायचं.
हा चला चला. आता ते पडत तुम्हाला माहिती आहे ना.
भांड्यात भांडे बाक एकावर एक एकावर एक रचून.
बरं जाऊन द्या, चला चला,
हा आज आज जाऊ द्या, उद्या बी नका, असं शांततेत राहून द्या.
नाही करी जाऊन द्या. चल चला, धर धर याला याला धर,
आणि आहे तो फोटो काढून घ्या असा.
बघा आता परत मला पण बोलायला जमणार नाही.
होय भोंगळे, जा घरी, बस बस लागन
चल की आता का बँड लावायचं का तुला?
जा.
चल चल, वाडा वासरे
चला
हा जा जा, ओढून दे आता एवढं.
वाडा तुमच्या.
आली मोठ्यापणाने सांगायला.
हो द्या हो.